नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, म्हण आणि मन कोणासमोरही मांडत बसू नये, कारण अर्थ न कळालेली म्हण व अर्थात बुडालेलं मन प्रत्येकाला झेपलंच असं कधी नसतं. जितके मोठे मन तितकेच सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. परिणामाची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी नक्कीच बनवत असते. वेळ सर्वांना मिळतो जीवन बदलण्यासाठी, पण जीवन पुन्हा मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. जमवणं सोपं असतं आणि जपणं अवघड. मग ती नाती असो किंवा माणसं असो, खेळ असो वा आयुष्य. आपले सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. डोळे मिटून फक्त आतून त्या शक्तीला आवाज दिला आणि ती शक्ती आपल्यासाठी उभी राहणे म्हणजे श्री सद्गुरु कृपा. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण मन मात्र स्वच्छ असलं पाहिजे, कारण स्वच्छ कपड्याची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करत असतो. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं हे मोठं कारण असतं. स्वामी भक्तांनो, जर असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही मात्र विसरू नका. बघ स्वामी काय सांगतात ते, लोकांजवळ पैसा अडका जास्ती आला की चांगले वाईट कळत नाही, नुसतं एखाद्याला त्रास किंवा डिवचायचे. पण लक्षात ठेवा, जे आपण तुम्ही करताय, कदाचित ज्यांना तुम्ही त्रास देताय त्यांच्यासाठी काही वेगळं द्यायचं ठरवलं असेल त्या भगवंताने तर. जीवन हे आनंद, दुःख, कठीण काळ आणि चांगल्या वेळेचे वर्तुळ आहे. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर विश्वास ठेवा की चांगला काळ मार्गावर आहे. जेथे योगायोगाने यश मिळते तिथे समाधान जास्त काळ वास्तव्य करत नाही, मात्र जिथे परिश्रमाने यश मिळते तिथे ते कायम वास्तव्य करत असते. स्वतःवर विश्वास ठेवा, काही झालं तरी स्वतःला कधी कमी समजायचं नाही. जेव्हा काहीच नसते तेव्हा अभाव नडतो, जेव्हा थोडे असते तेव्हा भाव नडतो आणि जेव्हा सगळे काही असते तेव्हा मात्र स्वभाव नडत असतो. मनात घर करून गेलेली व्यक्ती कधीच विसरता येत नाही. घर छोटं असले तरी चालेल, पण मन मात्र मोठं असलं पाहिजे.
महापुराने एक गोष्ट शिकवली, हातात महागडा मोबाईल आहे पण त्यात चार्जिंग नाही. राहायला मोठे घर आहे पण शिरलेले पाणी झोपू शकत नाही. दारात गाडी आहे पण पेट्रोल नसल्याने चालू शकत नाही. बँकेत पैसा आहे पण खर्च करू शकत नाही. वरील काही गोष्टी कमवताना एक गोष्ट कायमची मागे टाकत गेली, ती म्हणजे माणुसकी, जी आज कामाला यायला लागली आहे. माणूस नेहमी देवासमोर भिकारी आणि भिकाऱ्यासमोर देव असल्याचा देखावा करत असतो. एक क्षण रडून जाईल तर दुसरा क्षण हसून जाईल. या जीवनस्वरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची तुम्हाला कला नक्की शिकवून जाईल. नेहमी लक्षात असू द्या, जीवन मिळणे ही नशिबाची गोष्ट आहे, मरण ही काळाची गोष्ट आहे, पण मृत्यूनंतरही लोकांच्या हृदयात जिवंत राहणे ही कर्माची गोष्ट आहे. नियंत्रणावर किंवा इतरांवर नियंत्रण मिळवण्यापेक्षा स्वतःवर नियंत्रण मिळवा, आयुष्य नक्कीच बदलेल. स्वभाव म्हणजे रंगांची पेटी. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येत नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचं चित्र नाहक बिघडणार नाही याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. दुसऱ्यांच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. कोणाचा साधा स्वभाव म्हणजे त्याचे कमीपणा नसतो, ते त्याचे संस्कार असतात. जीवनात जगताना असे जगा की आपण कोणाची आठवण काढण्यापेक्षा आपली कोणीतरी आठवण काढली पाहिजे. चाकू, खंजीर, तीर आणि तलवार एकमेकांशी भांडत होते की आपण कोण सगळ्यात मोठा घाव देऊ शकतो. शब्द मात्र मागे बसून गालात हसत होते. ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली तेवढी ती जपायलाही शिका. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच आपल्याला खरी समजत असते. माणसांमधलं अंतरही महत्त्वाचं आहे, कारण कधी कधी माणसं जास्त जवळ असल्याने दुरावत देखील असतात. जिथे तुम्ही चुकीचे नसता तिथे स्पष्टीकरण द्यायची गरज नसते, गरज असते ती दुर्लक्ष करण्याची. असंख्य प्रमाणातील वेदना माणसांचे संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसण्याचं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जात असतं. माऊली सांगतात, नेहमी लक्षात असू द्या, मन शांत ठेवायला आणि उत्तराची प्रतीक्षा करायला शिकला तर बहुतेक सर्व प्रश्नांची उत्तरं तुमचं मन तुम्हालाच देत असेल. कधी कधी आपली चांगली बातमी स्वतःकडे ठेवावी. प्रत्येकजण आपल्यासाठी मनापासून आनंदी होत नाही. तुमचे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला फक्त एका व्यक्तीची गरज आहे, ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सतत सांगतात, अनुभवाने शिकवण दिली आहे. कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर त्यांचा दोष आहे, तुमचा नाही.
माऊली सांगतात, त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात ठेवत असतो. तुमचं नाणं खरंच असून चालत नाही, त्याला वाजून दाखवण्याची कला तुमच्या अंगी हे असायलाच पाहिजे. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमावण्याची जास्त भीती वाटत असते आपल्याला. हरवलेलं एक वेळ शोधता तरी येतं, पण गमावलेलं परत कधीच सापडत नाही. कष्ट हेच खरे भांडवल आहे. घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते सत्य आहे. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दया आहे. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती अहंकार आहे. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकांमधून आपल्याला शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती, समाज यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळत असतं. जेव्हा आपण दुचाकीवरून तिघेजण जात असतो तेव्हा माऊली सांगतात, चित्र ही हाताची कृती आहे, पण चरित्र ही मनाची आकृती आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परमेश्वराची योजना निराळी असते. आपण मर्त्य जीवनाने त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. त्याची रचना पहा. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्यांचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. आजचा तुमचा दिवस असं चांगलाच जावो. माऊली सांगतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघत असतो त्याला कमतरता दिसत असते. युती या शब्दाला सध्या जब्बर वजन असूनही माऊली सांगतात, आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावे लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळापासून लक्क करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचेच धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावान हा नक्कीच असतो. जोपर्यंत आपल्या मनाला आशेचे पंख आहेत तोपर्यंत आपल्याला माऊली सांगतात. तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. माणसांचं निराळेपण कशात? तर माणसांचं निराळेपण, मोठेपण, माणूसपण त्यांच्या वैचारिक भूमिकेतच. आयुष्याचं जो प्रयोजन सांगू शकतो, प्रत्येकाला हालचालीमागचा अर्थ जो लावू शकतो आणि क्षणी प्रतिक्षणी ज्याच्या जीवनाबद्दल विचार चालू आहे तो माणूस वेगळाच असतो. जेवढी मोठे स्वप्न असतात तेवढ्या मोठी अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळत असतं. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझं भविष्यकाळ पण पाणी, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा.
जोपर्यंत मनाला आशेचे पंख आहेत, हृदयामध्ये धैर्याचे वादळ आहे, अंतःकरणात जिद्द आहे, भावनांना फुलांचे गंध आहेत, डोळ्यांसमोर खुले आकाश आहे, तोपर्यंत येणारा प्रत्येक क्षण हा तुमचाच आहे. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे, जेणेकरून काही गैरसमज असेल तर तो दूर होऊ शकेल. आयुष्यात स्वतःला कधीच उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. दुःख काय जगात सर्वत्रच आहेत. परिचयाच्या माणसांच्या बाबतीत काही घडलं की आपण म्हणतो, इतर सगळे सोडून ह्याच माणसांच्या वाट्याला हे का? आपण असा प्रश्न जेव्हा नियतीला विचारतो तेव्हा नियतीने इतरांची अडवणूक कुठे केली आहे हे माहिती नसतं. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने हा निर्णय बदलत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. माऊली सांगतात, नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. स्वतःच्या अडचणीला धन वाढवणेच म्हणजे काळजी वाढवणं, ज्ञान वाढवणं म्हणजे सन्मान वाढवणं, जगण्याची कला अवगत करणं. जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. आपण सिंह असू अथवा हरीण, जीवन चांगल्या जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. श्रीमंत माणसं अजून श्रीमंत होण्यासाठी कष्ट करत असतात, तर गरीब माणसं श्रीमंत दिसण्यासाठी कष्ट करतच असतात. आयुष्यात पुढे जायचे असेल तर धाडस अंगी असायला हवे, त्यासाठी वेगळे काही करायची गरज नाही. बेधडक आणि मनाप्रमाणे काम करा, धाडस वाढत जात असते. जीवनाच्या धाकधाकीत खरोखर मोलाचे जतन करून ठेवण्यासारखे जर काही असेल तर ते मनाचे सृजनशील, संवेदनशील, संवेदनक्षम व्यक्तिमत्वच असतं. अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंदहास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. आपलं प्रत्येक बाबतीत जुळणार आहे असं आपण समजून चाललो तर वांदे होतील. 100% एकासारखी दुसरी वस्तू निर्माणच होत नाही. प्रत्येक प्रांतात आपलं जमलंच पाहिजे हा हट्टास न धरता जिथं जमणार नाही याचा अंदाज आला की पान उलटायचंच असतं.
माऊली सांगतात, चुका सुधारण्यासाठी ज्यांची स्वतःची लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. आपल्या आयुष्यात एखाद्या व्यक्तीला आपली गरज बनवू नका, कारण जेव्हा ते बदलतात तेव्हा त्या व्यक्तीचा राग कमी आणि स्वतःवरचा राग जास्त येत असतो. मनासारखी गोष्ट होण्यात मनाचं समाधान होत नाही. काहीतरी वाईट घडणार असलं मनात आलं की बुद्धी काम करायला लागते. निर्बुद्ध माणसांसुद्धा माणसांच्या किंवा स्वतःच्या बुद्धीचा गर्व असतो. ज्याच्या कृतीप्रमाणे जो तो बुद्धी चालवतो. दुष्ट दुष्ट म्हणणारा आणखीन दुष्ट होतो. लबाड माणूस जास्त लबाडीचं कारस्थान रचायला लागतो, तर सरळ स्वभावाची माणसं जास्त प्रखर अधिक स्पष्ट व्यक्ती अधिक परखडत असतात. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते. तर स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे ही आयुष्यभर सोबत राहत असतात. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव ही अत्यंत गरजेचे आहेत, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय आणि कोण योग्य आहे. जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः आपण उन्हात उभे राहावे लागते. जीवनात कमीत कमी आयुष्यात वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणीमुळे तुमचा वर्तमान व पाण्यामुळे तुमचा भविष्यकाळ हा सुरक्षित राहणार आहे. सगळेच जण आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. पाणी वाहत असते, त्यामुळे त्याला वाट सापडत असते. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला सुखाचा व यशाचा मार्ग नक्कीच सापडत जात असतो. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, पावसाच्या थेंबांनी जेव्हा अंगण सजायचं किंवा त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाच खळगे आपल्याला पार करावेच लागतील. प्रामाणिक नाती पाण्यासारखी असतात, रंग नाही, आकार नाही, पण जीवन खूप सुखदायी करून जात असतात. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप विश्वास ठेवणे. लाईफ तुमची आहे, संघर्ष देखील तुम्हालाच करायचा आहे. बाकीची फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे. प्रत्येक दिवस चांगला दिवस नसतो, तरीही जगा. प्रत्येकजण तुम्हाला सत्य सांगणार नाही, तरीही प्रामाणिक राहा. तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच तुमच्यावर प्रेम परत प्रेम करतील असे नाही, तरीही प्रेम करा. सर्व सदैव अन्याय नसतात, तरीही तुम्ही निष्पक्ष नक्कीच असतात. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता सांगणे हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन न दुखवता त्याला ती गोष्ट सांगणं तेवढंच अवघड असतं. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश तुम्हाला अनुभवायला मिळणार नाही.
खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणे, संपत्ती भरपूर असतानाही साधे राहणे, अधिकार असतानाही नम्र राहणे आणि रागात असतानाही शांत राहणे यालाच जीवनाचे व्यवस्थापन असे म्हणत असतात. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. आपला हेतूच शुद्ध आणि प्रामाणिक असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व उरत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात. तुमचा जर असं स्वामी माऊलींवरती आपला विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं आपल्या आपण बदलत असतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत समजत नाही. कोणत्याही माणसांची प्रतिमा लोकांच्या मनात कधीच कायम राहत नाही. परिस्थितीनुसार ती बदलत जाते. माणूस तोच असतो, बदलतो तो लोकांचा ज्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच असतो. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. मन चांगलं ठेवा, हिशोब कमाईचा नाही कर्माचा होणार आहे. काही झाले तर आपला यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काहीही हो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान, सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्षात ठेवणे. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचे. आपण एवढ्या आपल्या मनात सेव्ह केले पाहिजे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चित नियंत्रित करू शकतो. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. भूक आहे तेवढे खाणे हे प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे हे विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे हीच आपली संस्कृती. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्यच बिघडत जात असते. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबीही दोन्ही नसतात. जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती? यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. कर्तव्य आपल्याला गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यास प्रवृत्त करते, परंतु प्रेम आपल्याला त्या सुंदरपणे करण्यास प्रवृत्त करत असते. स्वतःशी प्रामाणिक असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावे लागत नाही. आपली माणसं तुटतील म्हणून मुद्दाम भांडण टाळणारी माणसं घाबरट नसतात, तर समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातांमध्ये सोडलेल्या हातांपेक्षा जास्त सामर्थ्य असतं.
माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला मात्र पर्याय नाही. नेहमी मन निर्मळ ठेवा व प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसांच्या पाठीशी नेहमी देव असतो. जीवन एक प्रवास आहे, त्यातला प्रत्येक क्षणांचा तुम्ही नक्कीच आनंद घ्या. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्या समवेत हसत खेळत तिचा तुकडा मोडावा अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळवणे अवघड आहे. म्हणून तुम्ही माणसे जपा. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नक्कीच भाग पाडत असतात. भलेही यशाची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. यशस्वी होण्याची इच्छा तुमची अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडू नका. स्वप्न मनात धरलेलं कधीच मोडू नका. पावलोपावली येतील कठीण प्रसंग, फक्त ध्येय पूर्ण होईपर्यंत तुम्ही हार मानू नका. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय आपल्याला कळतही नाही. माणसांच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची खरी वाणी, संपूर्ण ओळख आणि विचार कर्मानेच करत येत असते. एक मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, परंतु एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य हा नक्कीच बदलू शकतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वेळ सोडून आपला असं ह्या जगात कोणी नाही आहे. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देत असते. जीवनात ज्यांना जीवन म्हणजे काय हे समजलं हे त्यांच्याजवळ काही नसतानाही आनंदी राहतात, पण ज्यांना जीवनाचा अर्थ समजला नाही ते त्यांच्याजवळ सर्व काही असतानाही दुःखीच असतात. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप बिघडेल. संघर्ष करत असताना घाबरू नका, कारण संघर्षाच्या वेळीच माणूस एकटा असतो. यश मिळाल्यानंतर सगळी दुनिया तुमच्या सोबत असते. समुद्राने झऱ्याला हिरकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगलं, कारण तिथे वाघ पण पाणी वाकूनच पित असतो. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही आपल्याला सुंदरच दिसत असते. स्वामी भक्तांनो, जर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.